नमस्कार मंडळी, आपल्या या मराठी चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. गेल्या वर्षी दत्त जयंतीच्या दिवशी माझ्या मावशीच्या घरी होती मी आणि तिथली दत्त जयंती पालखी खूप सारी एन्जॉय केलं होतं. काही कारणास्तव यावर्षी आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी गावाला जाता आलं नाही मावशीच्या घरी, परंतु दत्त जयंतीची जी पालखी आहे ती आपल्याला बघायला नक्कीच मिळेल. हा व्हिडिओ आहे mogre गावातील दत्त जयंतीच्या पालखीचा, तर नक्कीच एन्जॉय कराल तुम्ही. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेली बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.
हरिनामाचा गजर दात गुरूंचा. दत्त दर्शन जायचं जायचं जायचं, आनंद पोटात माझ्या मायेना मायेना, आनंद पोटात माझ्या मायेना. दत्त दर्शन जायचं जायचं, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. सप्ता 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 हरिनामाचा गजर दात गुरूंचा. सप्ता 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 हरिनामाचा गजर दात गुरूंचा.